नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी चविष्ट भोजन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण चटपटीत अशी भेंडीची भाजी करणार आहोत. ह्या भेंडीमध्ये व्हिटॅमिन आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन के असते आणि कॅल्शियम आपल्या हाडांसाठी चांगलं असते. हाडा मजबूत करण्यासाठी आपल्याला भेंडीची भाजी खाणं फार आवश्यक असतं. त्यासाठी मी आमच्या शेतातल्या भेंड्या तोडून आणलेल्या आहेत आणि ह्या भेंड्या आपल्याला स्वच्छ अशा पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर धुतल्यानंतर एका स्वतंत्र सुती कॉटन फडक्याने आपल्याला स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत आणि नंतर चाकूने आपल्याला कट करायचे आहेत. जास्त पातळ पण कट करायच्या नाहीत आणि जास्त मोठ्या पण कट करायच्या नाहीत, अशा मीडियम अशा आपल्याला ठेवायच्या आहेत. जास्त पातळ कट केल्या तर काय होतं, भेंडीची भाजी खायला तिखट लागते, म्हणजे चिकट लागते आणि जास्त मोठ्या केल्या तर पटकन शिजत नाहीत. चला तर आपण आता लसूण घेतला आहे खंब्यामध्ये. आता मी भेंडीची भाजी करण्यासाठी लसूण ठेचून घेणार आहे. बारीक असा लसूण ठेचून घ्यायचा आहे, कारण ज्यावेळेस लसणाची फोडणी परफेक्ट बसते त्यावेळेस खमंग असा भेंडीचा वास सुटतो आणि भेंडी बघितलं की पटकन खाऊ वाटते. लसूण ठेचून झालेला आहे, बारीक असा आपल्याला ठेचायचा आहे. त्यानंतर आपल्याला तव्यामध्ये, लोखंडाच्या तव्यावर तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये कढई तवा गरम करायला ठेवला की त्याच्यामध्ये तेल पण सोडायचं आहे आणि तेल पण गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. सुरुवातीला आपण मोहरी टाकणार आहे, नंतर आपल्याला त्यामध्ये जिरे टाकायचे आहे, नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि जो देशी गावरान लसूण आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे त्याची पण फोडणी आता आपल्याला या तेलामध्ये टाकायची आहे. मस्त असा घमघमाट भेंडीच्या भाजीचा सुटला आहे. त्यानंतर आपल्याला हिंग टाकायचा आहे. लसणाचा खमंग वास आला की कोणत्या पण भाज्या खूप खमंग खायला होत्या, त्याच्यामुळे कोणत्या पण भाजीत लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं. नंतर शेतातल्या ज्या गावरान भेंड्या होत्या ती मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत कॉटनच्या सुती फडक्याने. सुती फडक्याने पुसल्यामुळे काय होतं तर ते चिकट होत नाहीत. त्यानंतर आपल्याला भेंडी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. दाण्याचा कूट मी थोडाच टाकला आहे, कारण काही जणांना दाण्याचं कूट खाल्लं की ॲसिडिटी होते, त्यासाठी मी थोडंसं एक चमचा दाण्याचं कूट ह्याच्यामध्ये टाकलं आहे आणि उलथाण्याने सर्वत्र असं भेंड्या मी हलवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ वगैरे सर्व व्यवस्थित लागते. त्यानंतर 5 मिनटं आपल्याला गॅस तसाच चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे 15 मिनटं. आपली भेंडीची भाजी तयार आहे. आमची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.